आज कानगाव हद्दीतील वृक्षतोड आपण पाहत आहोत. बंधाऱ्याच्या अगदी जवळ या ठिकाणी हे पहा, असे हे वृक्षतोड करून ढीग घातलेले आहेत आणि याची खबर लागताच या ठिकाणाहून पोबारा करण्यात आलेला आहे. सर्वसामान्यांनी एक लाकूड तोडलं तर त्याच्यावरती दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई होत असते आणि या ठिकाणी मात्र पहा, मोठमोठे वृक्ष हे तोड झालेले आहे. जे अधिकारी यामध्ये सामील आहेत त्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही व्हावी अशी नागरिकांमध्ये मागणी आहे. याला रीतसर परवानगी दिली आहे अशी चर्चा आहे. एक साधं लाकूड तोडलं तर सर्वसामान्याला किती यातना होतात, किती त्रास दिला जातो हे सांगण्याजोगे नसते. पहा, या ठिकाणी असे मोठमोठे जर वृक्ष हे विनापरवाना तुटत असतील, यामध्ये शासकीय अधिकारी नाहीत का, हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो.
ऊन कसलं तावत तात्या.
महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र धाडस न्यूजसाठी औदुंबर फटाले.